गाईज साप बघा, साप आलाय. तर गाईज स्वागत आहे तुमचं सुजल म्हात्रे ब्लॉग्स मध्ये. तर आजचा दुसरा दिवस ना सकाळच्या सहा आम्ही सकाळी सहाला चालतोय. पालखी पण आमच्या पुढे गेले. मी आणि माझा मित्र प्रत्येश दोघं चालत चाललो आम्ही आता पालखी जवळ. पालखी पुढे गेली, आम्ही लेट आंघोळ बिंघोळ केली. तर बघू आता नाश्ता कुठे आहे, काय कसं आहे, तुम्हाला दाखवतो मी, बघत राहा फक्त. तर काय आता बसलो चहा प्यायला. नको नाही नाही काय नको, काय चहा पिऊन घेतो काही. आणि नंतर आमचा नाश्ता पण
नाश्ता लांब आहे.
लय लांब नाश्ता आमचा. काय झाला नाश्ता पण लांब आहे आमचा.
कटाळा येईल असं येते.
म्हणून बोललो थोडा चहा पिऊन घेऊन दे. आणि आईची इथे थोडा चार्जिंग लावलाय फोन. बघू आता चहा पिल्यावर. पालखी पण गेली पुढं आमची. आम्हाला झाला टाइमच, पहिले निघते आम्हाला टाइम झाला. काय करायचं राहून दे, चहा बी पितो मग निघतो डायरेक्ट नाश्ता करायला. दिवस नाही येईल तर काय. अरे अरे महादेव. तर गाईस महादेव बघा ना, आम्ही चालतोय रस्त्यामध्ये. अजून आम्हाला किती चालत आहे काल, किती चालत आहे, किती चालत आपल्याला अजून अर्धा तास. मग नाश्ता करायला अजून अर्धा तास बाकी आहे. मूर्ती बघा काही ती मोठी आहे महादेवची. चला मग तर नाश्ता पण जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला दाखवील, त्यानंतर परत निघू.
कॅमेरा दाखवू नको.
सनराईज बघू शकतो मी सर कसं बाहेर निघते बघा, असते असते सनराईज होतो डोंगराच्या मागून. तर भाई चालतंय आमचा, चालतंय ना. पालखी पण तिथे थांबले, पुढे थांबली पालखी. आम्ही आता पालखी जवळ पोहोचलो. मस्त चालत चालत बोलत बोलत पोहोचलो एकदाशी. आवाज येते डीजेचा, इथे नाही पुढे. चला दाखवतो तुम्हाला पालखी जवळ पोहोचल्यावर. काय थंडी भरपूर आहे, थंडी. सकाळी चालायचं बोललो ना, सकाळी चालू बोललो ना, रास थंडी असते. काय शिर्डीला आमची जी हालत झाली ती जे थोडा कमी आहे, पण हाय. काय गाडी बिडी येताना थोडा फोन ठेवायला लागन, त्याचा लापडा होईल थोडा. काय आता चालू नाश्ता करायला आलोय.
पैसे विषय.
छोले पुरी, छोले पुरी तुम्हाला दाखवतोच नाश्ता काय ते, नक्कीच बघा छोले पुरी. गाई घेतली पुरी भाजी खायला, खातो बितो मस्त, मग निघतो डायरेक्ट. काय आता निघला मी मस्त नाश्ता बिष्टा केला. बाबू हसतोय हसतोय म्हणजे निघला तर नाश्ता बिष्टा करायला. आता कुठं जायचं बाबू आपल्याला? कुठं जायचंय?
नाश्ता एकदम दबाके गेलेला आहे आणि आता फायराला चालू आलेला आहे आमचं.
अरे बाहेर जायचं कुठं आपल्याला? त्याला काय ऐकत नाही, त्याला बाहेर आहे त्याला. तर पोहोचला मी जेवायच्या ठिकाणी, इथे जेवायला बनवतात.
नाही, थोडा आता आराम करायला लागेल का बाबू? बाबू काय
पुढं भाई जा ना आता झोपायला तर ती लय लवकर उठल्या आता मस्त जाऊन झोपतो बघ असा.
आराम करू भाई, लवकर तर गाईज आता मस्त आराम करतो. बाबू आहे माझ्यासोबत, आराम करायला बाबूने ठेवलं पायवर, त्याने पण ठेवले.
हा पाय डायरेक्ट वरती साला.
चला आता थोडा आराम करतो, मग जेवतो, परत नाही निघतो आम्ही. पोरा येताना तो मागशी दाखवतो मला आलो. तो उठलं बिटलं डायरेक्ट आलो जेवायला. बाबू बसले गावच्या पहिले जेवायला ना, आमचे पोरं पण बसले. जेवून बिवलं तर मस्त जेवलं भेटलो डायरेक्ट. तर गाईस मस्त जेवलो बिवलो मी, आता जेवून बिवून झालाय, आता निघलो मी जायला. आता हे बघा इथे झोपलेलो, सगळी गेली, मी पण चाललो. तर चला रस्त्यात दाखवतो निघताना डायरेक्ट. बाबू पण आले आईस्क्रीम खायला. हो काय ओ किती आईस्क्रीम आहे?
अरे अजून झोपली नाही. लाईन बघ, लाईन बघ, लाईन.
आणि बाबूने आईस्क्रीम
अरे आज तू भेटलेली आहे मला जेवढी लाईन तर मी मधनं घेतली डायरेक्ट.
व्हाईट कलर एंट्री भेटली.
ती पण अर्धी घालवली आहे कायला सरामनी.
आता ड्राईस रे हॉटेल ड्राईस आहे, ड्राईस फुगले आता. उठ भेटते का नाही? तर काय आता निघलो मी चालत.
त्रास खूप आहे ना.
तर ते टाकला चल. तर आता मी निघलो भाई, जेवण बिवून आईस्क्रीम बिस्क्रीम नाही खाल्ली, मी नाही खाल्ली, तुम्ही बघितलं
ते काही थांब, कपडा
कपडा बिपडा नाही बनत. चला मग आता आपण कुठला घाट काढत आहे?
आता आपण लोणावळ्याला
खोपिवली, लोणावळा खोपिवली तर ना, खोपिवली कुठं आली मग?
लोणावळ्याला खोपोलीशी खोपोलीशी चढला आपली हातावर मस्ती आहे ना, पावर
हा खोपिवली चढू आम्ही लोणावळ्याचा घाट. घाट असते आपली गोष्ट पण घाट नाही. लोक पण फुल टाटा नाही, जेवण फुल कडक मध्ये चालतं. बाबू पण चालतंय. येत आमची पोरं मागची लशी ये तर लशी आहे त्याला गार येतो लशी यार फुल सातशे वसूल <laughs> सातशे वसूल केलं पाहिजे.
आता भैया आपल्याला पुढे लस्सी पण आहे. भाई.
चला मग दाखवतो तुम्हाला आता लस्सी बिस्सी भेटत नाही. गाय आता आम्ही केली खोपिवली मध्ये एंट्री, ती पण त्या गद्यासोबत. चल या आला फोन बोललो चाल पण नाही झालं गद्दा त्याला आता उघड पडला माझ्या अंगावर. राहून दे आता, आपला मित्र आहे तर काय बोलशील त्याला पण. गाय तिथं खोपिवली मध्ये आता पोहोचलो आम्ही. गाड्या पण रस्त्याला गाड्याच भरपूर आहे, त्याच्यामुळे लॅग चाव चाव येते. काय चाललं तर चालत चालत हे चालत नाही. काल तो मितेश होता, आज यो आहे. हे त्याला गोणी आहे, हे त्याला अंगावर पडतात खाऊन.
चला तुम्हाला तर डायरेक्ट पुढचा स्टॉप कुठे आहे तिथंच भेटू, नाही तर निसर गाड्या बघून तुम्ही पण कटालशाल. हे जे अजून फोनच बोलते टावला पण काला घाबरत रे. काय आम्हाला आता लागलाय घाट. कुठला घाट लागला खोपिवली तुला? खंडाला घाट लागलाय का? खंडाला घाट लागला काहीच. आता सगळे तर जमल्यान, जेव्हा आता आमची पालखी येईल तेव्हा आम्ही खंडाला घाटातून सगळे एकत्र निघू. काय बोलतो, सगळे एकत्र निघू ना आता?
आता पालखी थांबवणे, पालखी थांबवणार डायरेक्ट.
ठीक आहे ठीक आहे. काय आता पालखी येईल की थांबले ना तर आता निघू आता डायरेक्ट वरती जायला. आई रस्ता का मस्त गाड्या बिड्या चालल्या, हिरवागार हिरवागारात माझ्या पाठी आहे दगडराव.
खंडाला घाट चढत आहेत आम्ही.
खंडाला घाट चढतोय. तुम्हाला मी मगाशी सांगितलं खंडाला चढणार आहे, मी आता चढायला सुरुवात केली. तिथं नारळ बिरल फोडला आता खाली आणि आम्ही चढायची सुरुवात केली. चालतोय, तुम्ही बघा कसं चालतोय, सरळ पाय टाकतोय.
बघ, इथं पण नाही फिरत लोक.
<laughs> चला मग रात्री आमचा असं होतंय, काय सांगायचं आता. तर मी या बाईने दाखवलं होतं डोंगराच्या आतमध्ये मंदिर आहे एक, तो बघा दिसतोय. यस काही बघा मंदिर किती लांब आहे तो. चला मग त्या मंदिर तिकडे जायचं आपल्याला
आता नाही
डायरेक्ट वरती. इथं दुसरं मंदिर आहे का? कुठलं मंदिर आहे इथं?
हा वरती मंदिर आहे तिथं आपली वस्ती आहे.
कुठलं मंदिर आहे ना वरती? काय तिथं मंदिर आहे, तिथं वस्ती आहे, तिथं आम्ही दाखवतो. डायरेक्ट याला बघा काय करायला लागतंय. <laughs>
चांगलं आहे.
दमलाय हो, ह्याला कोण सांगताय? दमलाय तर दमलाय, मना पण दमवलाय. या आले या गोन पाटानं वरायला लागते म्हणा. चला येरा, चला दोन स्टॉपच भेटतो. हे काम करले माझा. गाईज एकदाशी घाट चढलो आम्ही, दमलो भरपूर, पण बाईक करून दाखवला चढलो. एक्सप्रेस हायवे काय आहे दगड्या?
Mumbai Pune express.
Mumbai Pune express highway guys. दोन किलोमीटर आमची वस्ती आहे. वस्ती तिथे दोन किलोमीटर वस्ती आहे ना, वस्ती आपली कुठं आहे ना बाबू? काय बोलशील? गाईज मी आता काय बोलणार याला काहीच समजलं नाही. त्याच्या डगरने मला कुठून तरी नेतय, मला माहिती नाही रस्ता कुठं चाललाय. बघा तो चाललाय खरी पुरं, तर त्याला त्याने आणलंय बघा इथे घुसलेला थोडा स्वच्छला करायला त्याने आणलाय इथून. चरवतोय कुठले तरी रस्त्यातून शॉर्टकट आहे बोलत. बघू किती शॉर्टकट आहे किती नाही, बघू ना स्पॉटला नेते कुठे नेते. एक तर पाय तर पाय दुखले वर्ष तुम्ही आणले डगरी तुझ्याच जागेवर चरवला मला गारवसाला.
कुठून आणलं? तिकडून आणलं, खालची तिकडून आलो. तिथे चरायचं अजून चरतोय. बाबू आलो का नाही?
भाई आलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे, आलोच. तर काय आता आमची पालखी पण पोचली, आमची वस्ती पण इथंच आहे. पाच वाजल्यांना मी चार्जिंगला फोन लावलाय. वस्तीच्या इथं पोहोचले बघा, ही माझी बॅग इथं आहे. आणि आता पोरं इथे झोपले, इथं पंखा बिंखा आहे ना. ईस ईस
ए, ए, तू असं कर, असं.
बघा एक साप बघा, साप आलाय,
चान्सच नाही पण.
साप. तर काही साप आला इथं.
एक तो काला काला बोला
माग पॅक आहे.
कुठे गेला बाबू? बाबू तम्मेल
भाई साहब आहे.
टाकून दे, ब्लॉग मध्ये टाकायला लागेल.
चला भाई ना.
आम्ही जेवलो बिवलो बाबू आणि मी मस्त जेवलो बिवलो फुल टाका. काय होतं जेवला?
भाई मस्त की राईस होता, फ्राय राईस आणि छोले आणि गुलाबजामुन.
फ्राय राईस आणि छोरे. गुलाबजामुन खाल्ला का नाही बाबू?
भाई मग
तर गाईस गुलाबजामुन मन वाटलं खायला, बाबूनी खाल्ला.
भाई तुम्ही ल- लवकर गेलता ना, तुम्हाला लवकर जावायला पाहिजे होता. आम्ही लेट येऊन शेड आहे.
तुम्ही आम्ही लेट आलो भाई, तरी लवकर जाऊ पण आम्ही सेट झालो भाई.
हा?
फक्त गुलाबजामुन नाही भेटला.
काय तुम्हाला गुलाबजामुन भेटलाय, आम्हाला गुलाबजामुन भेटलाय.
ते ठीक आहे रे, ते जमते तेवढं जमतंय.
वर्षी प्रशांत का कॉर्नरचा आम्हाला या पण होता भाई लाडू.
काय बा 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 आम्हाला नाही भेटला.
दोन दोन स्वीट होते.
ठीक आहे चल, तुम्ही खाल्ला म्हणजे आम्ही खाल्ला, यानंतर काय एवढं जमते ते तवर जरा जमते.
हा, मग.
चल तर गाईज तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मी कालचा ब्लॉग टाकला होता भाई, तुम्ही बघितलाच असेल आता, त्याला पण प्रेम असंच दिलंय, या ब्लॉगला पण तसंच द्या. चला मग भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये डायरेक्ट. कुठं एकविरीला जाताना उद्या सकाळी डायरेक्ट.